News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केडगाव परिसरात तिप्पट वीज बिलांचा स्फोट, ट्रस्टचा थेट इशारा, महावितरणला इशारा, आम्ही अंदाजे बिल मान्य करणार नाही. अहिल्यानगरच्या केडगाव उपनगरीय भागातील दूधसागर, आदर्शनगर, मोहिनीनगर, देवी परिसर, पाचशे बंगले आणि शास्त्रीनगर या वसाहतीत गेल्या अनेक महिन्यांपासून नागरिकांना वीज बिलांच्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. महावितरणकडून प्रत्यक्ष मीटर रिडिंग न घेता अंदाजे आणि तेही तब्बल तीनपट अधिक बिलं पाठवली जात आहेत. या गंभीर प्रकारामुळे नागरिक आर्थिक संकटात सापडले आहेत. याच पार्श्वभूमीवर श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्टचे अध्यक्ष महेश पोपट सरवदे आणि उपाध्यक्ष गोरख हुलगे यांनी थेट महावितरण अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे. या निवेदनात तीन स्पष्ट मागण्या मांडण्यात आल्या आहेत. प्रत्यक्ष मीटर रिडिंग घेऊन योग्य बिलं द्यावीत, मागील चुकीच्या बिलाचं पुनर्गणन करून जादा रक्कम परत करावी किंवा पुढील बिलांमध्ये समायोजित करावी, भविष्यात नियमित रिडिंग घेण्याची सक्ती करावी. या मागण्या मान्य न झाल्यास आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे.
आज आम्ही महावितरणला एक निवेदन दिले आणि आमच्या ज्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनींना जे आमचे सर्व नागरिक आहेत, जे गावकरी आहेत केडगाव, त्यांना आज तीन तीन पट चार चार पट लाईट बिल आलेले आहेत. ते लाईट बिल कुठेतरी कमी करून देण्यात यावं. जर आमच्या मीटरमध्ये काय फॉल्ट असेल तर ते तुम्ही पहा, तर आमच्याकडून काही चुकी असेल तर ते पण तुम्ही चेक करा. पण ज्याला पाचशे सहाशे बिल यायचं त्याला दीड हजार येते, ज्याला दीड हजार यायचं त्याला तीन हजार येते, ज्याला तीन हजार यायचं त्याला दहा हजार रुपये बिल आले. आम्ही निवेदन दिले साहेबांनी, राईन साहेबांनी, मान्य राईन साहेबांनी आम्हाला सांगितले का तुम्ही सगळे ग्राहक क्रमांक आणि ज्यांना ज्याला लाईट बिल वाढून आले, आता तो प्रभाग लय मोठा आहे, तो कोणाकोणाची घेणार, तरी आमच्याकडून जेवढं लोकांपर्यंत जाणं होईल आणि जेवढ्यांचे नावं आणि ग्राहक क्रमांक घेण्यात येतील आणि किती लाईट बिल वाढून आलं हे आम्ही यांना लिस्ट देणार आहेत आणि त्याच्यानंतर हे कर्मचारी पाठवून त्याची शहानिशा करणार आहेत, हे आम्हाला त्यांनी ग्वाही दिली. आणि इथून पुढच्या काळात त्यांनी लवकरच आम्हाला जास्त वायरमॅन आणि लाईट जाण्याचा जो अडचण आहे कायमची ती सॉल्व्ह करून देण्यात यावी हे असं निवेदन दिलं. धन्यवाद.
समजा त्यांनी प्रक्रियामध्ये काही केलं नाही तर तुमची पुढची प्रक्रिया काय राहणार आहे?
नंतर आम्ही आता ज्या महिला आणल्या होत्या पाच पन्नास, ह्या आम्ही शंभर दीडशे महिला घेऊन इथे येऊन बसणार, लाईट बिल वगैरे घेऊन येणार, त्यांना सांगणार आमचे मीटर आम्ही हातानेच खोलून इथं आणणार आणि यांना देणार, हो तुम्ही चेक करा. आज हातावरचं पोट आहे, दोनशे तीनशे रुपये बाई शेतात काम करते, ती तीन तीन चार चार हजार लाईट बिल कुठून भरेल?
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.